महाराष्ट्रात सध्या पावसाचा हाहाकार पाहायला मिळत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून सक्रिय झालाय. अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस आणि पूरस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. मुंबई उपनगरामध्ये रात्रभर पावसाची संततधार सुरू असून विदर्भात ढगफुटी सदृश पावसामुळे मोठं नुकसान झालंय. सततच्या पावसामुळे पश्चिम महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे अनेक रस्ते बंद करण्यात आले आहेत. त्यासोबतच काही ठिकाणी जीवितहानी झाल्याचंही पाहायला मिळत आहे. मुंबई शहर आणि उपनगरात काही तासांपासून सातत्यानं पाऊस सुरू आहे. मुंबईतील कांदिवली, बोरिवली, मालाड, अंधेरी, दहिसर आणि गोरेगाव या उपनगरांमध्ये रात्रीपासून अधूनमधून पाऊस पडत आहे. सध्या काळ्या ढगांनी आकाश भरून आलं असून आजही पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईकरांनी सतर्क राहावे असा इशारा देण्यात आलाय. अकोला, बुलढाणा आणि वाशिममध्ये पूरस्थिती. पश्चिम विदर्भातील अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मंगळवारी पहाटेपासून सुरू झालेल्या दमदार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. ते चार ते पाच तास कोसळलेल्या संततधारेमुळे नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. हजारो हेक्टरवरील पिके पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. अनेक गावांमध्ये घराची पडझड झाल्यानं संसार उघड्यावर आले. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातून वाहणाऱ्या उतावली नदीला आलेल्या मोठ्या पुरामुळे संभाजीनगर नागपूर महामार्गावर पिंपरी सरहद गावाजवळ एक ट्रक पलटी झाला. पाण्याचा अंदाज न आल्यानं मध्यरात्री ही दुर्घटना घडली. या ट्रकची तपासणी केली असता त्यातील चालकाचा केबिनमध्ये अडकून मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. याबद्दल पोलीस प्रशासनानं घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह बाहेर काढून पुढील तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवलाय. अकोला जिल्ह्यात नाल्याच्या पुरात वाहून गेल्यानं एकाचा मृत्यू झालाय, तर बुलढाणा जिल्ह्यात सर्पदंश झाल्यानंतर पुरामुळे वेळेत उपचार न मिळाल्यानं एका महिलेला आपला जीव गमवावा लागला. बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातल्या मंगळवारी पहाटे चार तास बरसलेल्या दमदार पावसामुळे अतिवृष्टीची नोंद झाली आहे. यामुळे नद्या नाल्यांना पूर येऊन हजारो हेक्टरमधील उभी पिकं पाण्याखाली गेली आहेत. देऊळगाव, कुंडपाळ, अजिसपूर, धाड, पांगराडोळे, टिटवी, लोणार, हिरडव, बोरखेडी, गुंधा या भागात पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. लोणार सरोवर परिसरात ढगफुटी सदृश पाऊस. सर्वात चिंताजनक बाब म्हणजे जगप्रसिद्ध लोणार सरोवराच्या परिसरात असलेला देऊळगाव कुंडपाळ लघु पाटबंधारे सिंचन प्रकल्प ढगफुटी सदृश पावसामुळे शंभर टक्के भरून ओसंडून वाहत आहे. या पावसामुळे प्रकल्पाच्या भिंतींच्या मध्यभागी दगडी पिचिंगच्या वर एक मोठं भगदाड पडलंय, ज्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे भगदाड वाढण्याची शक्यता असून बांधाला मोठा धोका निर्माण झाला आहे. या धोक्याच्या पार्श्वभूमीवर लघु पाटबंधारे विभागानं परिसरातील ग्रामस्थांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. देऊळगाव कुंडपाळ येथील ग्रामस्थांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. स्थानिक ग्रामपंचायतीने यापूर्वी अनेक वेळा बांधावरील झाडे झुडपे काढण्याची मागणी पाटबंधारे विभागाकडे केली होती. मात्र याकडे सातत्यानं दुर्लक्ष झाल्यामुळे भिंत झाडांमुळे ठिसूळ बनल्याचं समोर आलंय. सध्या पाण्याचा दाब लक्षात घेता बांध कधीही फुटू शकतो अशी भीती ग्रामस्थांमध्ये व्यक्त होतीये.